बीड अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचार प्रकरणासंदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे आता आक्रमक झालेत. गुन्हा दाखल झाल्यानंतरही क्षीरसागर आरोपी सोबत होते. मुंडेंनी संदीप क्षीरसागर यांच्यावर हा निशाणा साधलाय. पोलीस तपासावरही मुंडेंनी शंका व्यक्त केली आहे. प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची त्यांनी मागणी केली आहे आणि एस पी नवनीत कामत यांच्या भूमिकेवरही त्यांनी संशय व्यक्त केला आहे. बीडमधल्या अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचार प्रकरणात धनंजय मुंडे आता आक्रमक झालेत. मुंडे यांनी थेट आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतरही क्षीरसागर आरोपी सोबत होते असं धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तसंच पोलीस तपासावर त्यांनी शंका व्यक्त केली आहे आणि या प्रकरणाची एसआयटी चौकशी करण्याची गरज असल्याचं मुंडे यांनी म्हटलंय.
परवा दिवशी ही घटना बाहेर आली त्यावेळेस कळाले की एका आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक छळ होत.
तर बीड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीला आली आणि यावर आता माजी मंत्री धनंजय मुंडे आक्रमक झालेत.
एक वर्ष आमची ती भगिनी लैंगिक सगळं सहन. रात्री गुन्हा नोंद झाला. गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर या आरोपी सोबत होते. हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे. ते का होते, काय असं कारण आहे, काय त्यांचे कनेक्शन आहेत, फायनान्शियल आहेत, नॉन फायनान्शियल आहेत, क्लासमेट आहेत, क्लासमेट आहेत, काय आहेत नेमके? त्या प्रकरणामध्ये नेमका त्यांना न्याय कुणाला द्यायचा होता का कुणाचं फक्त मंत्रीपद काढायचं होतं, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा. आज त्यापैकी एकही माणूस, एकही नेता एवढी मोठी घटना बीड जिल्ह्यामध्ये झालेली असताना ब्रश शब्दानं बोलत नाही, लाज नाही वाटत? अरे आमचं तर तुम्ही सगळं काय काढायचं ते सगळं काढलं ना, आम्ही गप्पा राहिलो. नुसते आरोपी दोन पकडून विषय होत नसतो. एक वर्षापासून तिचा लैंगिक अत्याचार चालू आहे, याचा अर्थ हा व्यक् या दोन व्यक्तीला आणि त्या मुलीलाच तो माहिती असा होत नसतो. एक वर्ष, मग ते एक वर्ष कुणाकुणाला माहित होतं? त्या एक वर्षात आणखीन कुणाकुणावर लैंगिक अत्याचार झाले, या मुलीला कुणी यात ढकललं, या सगळ्या गोष्टी यायला नको. त्याच्याकडे पोलीस प्रशासन कुठं पाहत आहे?
आणि या संदर्भात.
त्या प्रकरणामध्ये.